अरे पडशील ना अगोदर, पडशील ना त्याच्यावरून, मग पडून जाशील, पडशील आहे बुंडर पडशील. <laughs>
पप्पाची
हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. परी बघा कशी मस्ती करते, बघा कशी टी व्ही वगैरे बघते. बघा परी, बघा मम्मी सोबत.
तर तुला इंजेक्शन द्यायचं का? इंजेक्शन द्यायचं का?
दे गेलं इंजेक्शन दे ग.
परी, मी काय आणलं तुझ्यासाठी? मी काय आणलं तुझ्यासाठी? काय आणलंय तुझ्यासाठी? काय आणलं बघ?
काय आणलंय परी मम्मीने?
नाही, मी काय आणलंय तुझ्यासाठी? डोळे बंद कर. सरप्राईज.
काय आणलं मम्मीने?
तोंडात नाही घालायचं.
डॉल पाहू दे. एकच दिली का?
हम्म, एकच आम्हाला किंडर जॉय मध्ये निघाली हो ना.
कशामध्ये निघाली परी?
आणि हे काय आहे? डार्क फॅन्टसी चोकोपाई. हा, तुला खायचे. वा, परीला खाल्लं, कुत्रा चावलं परीला. बापू, परी क्या हुआ तुमको? परी क्या हुआ? क्या हुआ परी? चोट लग गई? किधर लगी चोट? इधर? हाँ, अब ठीक हो गया. इंजेक्शन दू?
चल मग डॉक्टरकडे घेऊन
चल डॉक्टर कडे चला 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 चला.
चालेल, डॉक्टरकडे घेऊन चाललो
नाटकी परी पा आमची. ओ, किंडर जॉयचं कुत्रं चावलं आम्हाला. हं? हं?
का?
हाताला बापरे,
किंडर जॉय मधला कुत्रा कुठं चाललं?
हाताला चावलं.
हाताला?
मग आता इंजेक्शन घ्यावं लागल. या इथे इंजेक्शन घ्यावं लागल. इथं इथं या इथं इंजेक्शन घ्यावं लागल. हं? बुखार आहे तुम्ही? काय करायचं मग? तसं नाही करायचं. हम्म,
मम्मी ते काय आला तू?
काय लावलं? ऍड आली ती टीव्हीवर. एवढी मस्ती आली तुला? हा, ओके, जा, मला सरप्राईज घेऊन या.
मम्मी तुझ्यासाठी काय बाय कर.
काय हम्म.
ए बाई.
वाव, बनाना माझ्यासाठी. Thank you परी.
चौकी.
चौकी दाखव, चौकी. चौकी तर नाहीये आता.
चाल चाल चाल.
मला चाव, तुला चावल ते.
उठो उठो मम्मी, उठो ना.
कुछ नहीं हुआ मुझे.
उठो ना मम्मी.
नहीं, कुछ नहीं हुआ मुझे.
मम्मी उठो.
मी उठलेलेच आहे परी.
मम्मी मम्मी आई पप्पा फोन ना.
आ
मम्मी पप्पा फोन कर.
हा?
मम्मी मला फोन कर ना.
पोंगा
हा हा.
पोंगा कुठून देऊ तुला मी आता?
मम्मी असं कर.
असं करणार आहे तुम्हाला? हा, मला घाबरवणार आहे? हा, किती घाबरले मी.
आज बाबाची.
आता पप्पाची, आता पप्पाला घाबरवायचा. हा? दे इकडं माझ्याकडे द्यायचा. चल छुपन छुपाई खेळू आपण.
नाही ना.
खेळू ना, चल.
नाही.
तू झोप आता, तुला घाबरू आम्ही. हा, तू झोप. हा, बंद कर डोळे. कसं घाबरवलं परीला, कसं घाबरवलं.
आज बापाची.
हा, आता पप्पा.
बाप.
बर, तू राज्य दे, मी छुपते. हा हा? दाखव परत राज्य दे, मी लपले नाही अजून परत.
मम्मी मम्मी मम्मी, पप्पा कुठे आहे? मम्मी कुठे आहे पप्पा?
तू शोध ना मम्मी कुठे, शोध. लपवून टाक खेळते ना मम्मी सोबत.
हा, परीने पकडलं मला.
आजी.
हा, आता माझी वेळ आहे. Two three four five six seven eight nine ten. येऊ का? बाई, कुठं लपली परी? पाहिलं का हो तुम्ही परीला आमच्या? हम्म? परी स्टॉप, परी सापडली. <laughs> आता परिवार राज्य.
अरे बाजी. मम्मी.
पप्पा मी नाही मम्मी मम्मी पप्पा मम्मी पप्पा पप्पाची मम्मी कुठे आहे?
हा, पकडलं, परत पकडलं तू. जाऊ दे, मला नाही खेळायचं. मला आता कंटाळा आला.
काय?
मला आता कंटाळा आला.